एक मिनिट मॅडम, हे बघा मॅडम, मी तिकडे काम करतोय, त्यांना असं बोलू नका.
इकडे काम करतोस तू?
हो.
तुला वाटतं का तू एकदम परफेक्ट आहे?
तुला जे वाटतं ते.
मारणार आहे का?
Help me. इतकं सगळं का? ट्राय व्हीनस आहे ना smooth avocado soap bars Venus Comfort Glide मध्ये, जे ग्लाइड करते प्रत्येक कर्ववर. खूप smooth. Instant smoothness, no pain, no hassle. Chintu बा, हॅलो आजी. मॅगी. अगं आजी, सांगितलं तर होतं, पाणी उकळा, मग हे आणि हे.
तेच तर, आपण आणखी काही विसरत नाही ना?
काय?
तुझ्या ताईला विचारूया.
ताई, आणखी काय? मग गाजर आणि मटर टाका.
पण अजूनही काही विसरतोय ना?
आई, दोन मिनिटं आहे. <laughs> आपल्या जीवलगांसाठी वेळ मिळत नाही, काढावा लागतो. नाते मागतात बस दोन मिनिटं. फ्रॉम नेस्ले.
या खवखवण्याचं कारण व्हायरस असू शकतं, सामान्य गोळी नाही. कॉफसिल्स ही फक्त आरामच नाही देत, घशातील व्हायरस आणि बॅक्टेरिया पण मारते. येस, कॉफसिल्स.
झाला झाला.
दर एक गोष्ट तू फील करणार रे, दर एक क्षण.
हाय कुमार पद्मा. हॅलो, नमस्कार. कसे आसास तुम्ही सगळे? मस्त ना? मजेत? काम चालला माझा मंडळी. गणपती जवळ इलो हा. गणपती जवळ इल्यामुळे सगळी साफसफाई चालली हा मंडळी, काम चालला.
काम संपत नाही. काय म्हणतात बाकी, बरे असाच ना? तब्येत पाणी काय म्हणता? तब्येत पाणी काय म्हणता मंडळी? अं, गोकुळ अष्टमी कशी गेली तुमची सर्वांची? हम्म. खाना वगैरे हुआ की नाही सबका? जेवण झाला की नाही? जेवलास की नाही सगळे? प्लीज माझं चॅनल नवीन असा, त्यामुळे सगळ्यांनी Malvni Pooja चॅनलला व्हिजिट करा. कॉमेडी चॅनल असा माझं मंडळी. बाकी काय म्हणतास? कसे असास? हॅलो. तयारी चालली हा, काम चालला माझा. हे बघा, सगळं साफसफाई करते मी. जेवण झालं की नाही? मंडळी, गणपती बाप्पा येता, गणपतीची तयारी चालू आ. हे बघा, घडी करतय सगळे कपडे, सगळे कपडे घडी करतय. प्लीज नवीन आहे, आज पहिल्यांदा मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न केलाय, पहिल्यांदा इलय, त्यामुळे माका सांभाळून घेवा. आ पोटाक लागला माझ्या. हॅलो. हॅलो.
कोणाकोणाकडे गणपती असा, खैसून असास सांगा. आज काम चालला मंडळी. हे बघा, डेकोरेशन करूचा असा, कायच तयारी झालेली नाही असा. मी कोकणातून असय, तुम्ही खैसून असाच मंडळी? हं? सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करा मालवणी पूजाला. मी कोकणातून असे मंडळी. जेवण झाला की नाही? जेवलास की नाही? आमचा झाला, आम्ही लवकर जेवलो. गोकुळ कालो होतो, गोकुळाष्टमी होती, झाली की नाही तुमची गोकुळाष्टमी? दहीहंडी झाली की नाही मंडळी? हॅलो बॉस रोहन की हॅलो, हाय, नमस्कार. नम नमस्कार माय यूट्यूब फॅमिली. जेवण झाला की नाही तुमचा? आमचा झाला, आम्ही लवकर जेवतो, आमका लवकर लागता. आम्ही गावात राहतो, आम्ही गावातली माणसं मंडळी, शहरातली माणसं नाही. शहरातला लाईफ वेगळा असता आणि गावातला गावातला वेगळा असता मंडळी. प्रत्येक गावाचे पद्धती वेगळं असतं, राहणीमान वेगळा असता, तसा आमचा पण वेगळा. आम्ही कोकणातली असो. कोणा कोणाक माहिती आहे, कोण कोण कोकणी असत, मालवणी असत, लाईक करा प्लीज. नवीन असय, त्यामुळे तुमच्या सहकार्याची आवश्यकता असा मंडळीनू. मी पहिलो माझं यूट्यूब चॅनल होतो, पण कोणीतरी हॅक केली माझी I D. आठ हजार सबस्क्रायबर झाले होते त्याच्यात, त्या आय डीला मंडळी. हो पण कॉमेडी चॅनल होता, हा पण कॉमेडी आहे, पण हा माझा मालवणी आहे. याच्यामध्ये फक्त मालवणी कंटेंटच मिळणार तुम्हाला बघायला. त्यामुळे मला प्लीज, जसं मला पहिलं सहकार्य केलंय तसंच तुमच्या आशीर्वाद असायला हवाय मला. तुमच्या आशीर्वादाची मला नितांत गरज आहे मंडळी, त्यामुळे सपोर्ट करा.
खरं तर खूप दमायला झालंय. थोडं थोडं जमेल तसं चालू आहे मंडळी काम. जसं जमेल तसं करायचं. आपल्याला काय घाई नाहीये मंडळी. बोला, बाकी काय म्हणताय? मंडळी अं, या गणपती बाप्पाला येवा सगळ्यांनी माझ्याकडे मंडळीनू. नमस्कार. गणपती बाप्पा आहे माझा, दरवर्षी अकरा दिवसाचा असतो, पण यंदा अकरा दिवसाचा बाप्पा नाही आमच्याकडे, गौरी नंतर विसर्जन होणार आहे मंडळी. अं, काही घरी थोडे इश्यू आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, फॅमिली प्रॉब्लेम्स असतातच, कोणाला नसतात. बघा मला वाचनाची खूप आवड आहे बघा, कथा कादंबऱ्या, पण आता वेळच मिळत नाही मला वाचायला. काय करणार, घरचं काम आणि हे सगळं, त्यामुळे काही छंद असतात ना त्या बाजूला ठेवावे लागतात आपल्याला. <laughs> ठीक आहे, एनिवे काहीच हरकत नाही. संसार म्हटलं की हे सगळं आलंच. हॅलो, बोला मंडळी, बोला. बाकी काय म्हणताय? मुंबईला पाऊस आहे का मंडळी? मुंबईला पाऊस आहे का मंडळी? इकडे भरपूर पाऊस आहे. पडला तर खूप पडतो, नाही तर काय मग बघूक नको, अजिबातच नाही. आणि माझ्याकडे तर एक तर पाण्याचा एवढा प्रॉब्लेम असा, पण आता देवान माका भरपूर म्हणजे परमेश्वर माझ्या पाठी असा असा म्हणा हरकत नाही मंडळी. खरंच माझी स्वामींवर नितांत श्रद्धा. तुम्ही पण स्वामींवर श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा, त्यांचं नाव घेऊन पुढे जा, तुम्हाला यश नक्की मिळणार. उशिरा का होईना पण यश मिळणार हे मात्र नक्की.
काम ना किती केला तरी काय काम संपत नाही मंडळी. शेवटी कसं असतं ना, काम करणाऱ्या माणसाला काम नाही, त्याला काय नाही हो. भरपूर आवरायचं आहे, भरपूर काम आहे, पेंडिंग आहेत काम. करायचं आपल्याला जमेल तसं मंडळी, बरोबर ना. एवढा पाऊस पडून सुद्धा मंडळी गरम किती होते बघा, खूप गरम होते. कोण कोण गेलंय दहीहंडी बघायला? माझा मुलगा आहे दहीहंडीच्या पथकामध्ये मंडळी. बोला, काय म्हणताय बाकी मंडळी? कोणाला कोणी कोणी आंबोळ्या खाल्ल्या? कोणाकडे आंबोळ्या, चटणी, काळ्या वाटाण्याची उसळ? आमच्याकडे कोकणामध्ये आंबोळ्या केल्या जातात, काळ्या वाटाण्याची उसळ, शेगलाची भाजी माहिती आहे का तुम्हाला? कोकणातल्या लोकांना माहिती आहे, मालवणी जे असणार त्यांना माहिती आहे, जे नसतील त्यांना सांगते. प्रत्येक गावाच्या रीती रूढी परंपरा वेगळ्या असतात, पण त्या आपण करायच्याच असतात, कारण देवाधर्माचं व्हायलाच हवं मंडळी, बरोबर ना? काय पटतंय का तुम्हाला? बरचसं म्हणजे बरचसं काम आहे, खूप मंडळी. लाडकी बहिणीचे पैसे आले की नाही?
चला, कोण येत आहे का? जाऊया, रात्र झाली. चला मंडळी, नमस्कार. आज मी असंच जस्ट ट्राय केलं, फर्स्ट टाइम लाईव्हमध्ये आले. आपण भेटू गणपती झाल्यानंतर. आता तर सध्या मला जमणार नाही, फक्त मी ट्राय करत होते म्हणून चालू झालं लाईव्ह, म्हटलं बघूया. नमस्कार मंडळी, आता आपण इथेच थांबूया. बरीच रात्र झालेली आहे. जसा वेळ मिळेल तसं मी येण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ओके, ठीक आहे. Take care, bye bye, see you. चला, कोणी येणार आहे का, येत आहे का? तर मी थांबते. आमचा बाप्पा येणार आहे, बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे. चला, bye, take care, good night, sweet dream.